श्री गिरिजा माता कुलस्वामी ही मराठवाड्याची कुलस्वामी असून हे जागवले जागृत देवस्थान आहे आणि पुराणकालीन आहे, शिवकालीन असायला असण्याची शक्यता आहे. कारण हे अगोदर हेमाडपंथी मंदिर होतं आणि जुनं शिवकालीन मंदिर होतं. हे देवी प्रख्यात मराठवाड्याचे कुलदैवत म्हणून असं हे आहे. आणि ही देवीचे अशी टीका आहे की ही मूळ पार्वती रूप असून ज्यावेळेस आनंदवन म्हणजे काशीमध्ये सारीपाट खेळत असताना ज्यावेळेस महादेव हरले देवीकडून आणि ते इथे येऊन रुसून बसले, त्या तपश्चर्यासाठी बसलेले, त्या तिथं बसल्यामुळे देवीने त्याचा शोध केला. शोध केल्यानंतर त्यांना नारद मुनींनी सांगितलं महेश मौळी संस्कृतमध्ये नाव आहे, काशी खंडामध्ये एकोणपन्नास अध्यायामध्ये माहिती आहे. तर तिथं ते त्यांनी सांगितलं महेश मौळी महाराज तिथं जाऊन बसले ते, आणि तुम्ही जर अशा रूपात गेला तर तुम्हाला ते, ते शाप देतील. म्हणून त्यांनी भिल्लनीचं रूप धारण केलं देवीने. वेरूळला एक शिंगार नाला आहे, तिथं सगळा शृंगार केला देवी महिलांचा असतो तो. आणि इथे एक मोरदरी आहे इकडे लांबगावच्या तिथे, तिथे येऊन मोराचे पीस वगैरे लावून आणि त्या महादेवाच्या टेकडी तिथं महादेव मंदिर आहे कोणार्काचं, तिथं जाऊन त्यांनी हावभाव जो असतात स्त्रियाचा तो त्यांनी तिथं नाच गाणं वगैरे केलं. ते शंकर ते तपश्चर्या होती, त्यांच्यामध्ये भंग पाडली आणि त्यांनी डोळे उघडले तर त्यांनी समोर ते रूप एकदम दिसलं देवीचं आणि त्यांची कामना उत्पन्न झाली त्यांना. मग त्यांनी सांगितलं मग मला तुझ्याशी आज हे करायचं, मग त्यांनी सांगितलं माझा तर असा राजा आहे म्हणे, मी तिन्ही याचा राजा आहे. तरी मग त्यांनी देवीला खरं रूप म्हणजे जसं संसारात अं, नवरा रुसून गेला किंवा बायको रुसून गेले त्या पद्धतीने कसे रुस हे करून आणायचं हे देवीने ते दाखवलं. आणि मग त्यांनी तिथे नेलं जुना ठाणा तिथं, आज जुना ठाणा म्हणतात त्याला, गिरजा तीर्थ असं नाव आहे तिथं, कारण देवी गुप्त झालेली आहे आणि तिथूनच गिरजा नदीचा उगम आहे. मग त्या ठिकाणी गेल्यावर देवीने आणि महादेवाने तिथं याच्यामध्ये दिलेलं आहे वेरूळ मार्गामध्ये हजार वर्ष तिथं त्यांनी हे केलेले. मग तिथंच त्यांनी ते खरं रूप प्रगट केलं देवी. रूप प्रगट केल्यावर मग ते ठीक आहे म्हणे, पण जे कामना उत्पन्न झाली मग ते कामना पूर्ण करताना संकोच वाटला पार्वती देवीला, गिरिजा मातेला. तर त्यांनी सांगितलं मग इथं जर आपण जर क्रीडा केलं तर कोणी आपला बघल, म्हणून त्यांनी ह्या म्हणाला महादेवाने सांगितलं इथं जो कोणी नर येईल तो नारी होईल. तर ते असं शाप दिल्यानंतर मग ते जो वेरूळचे राजे आहे येल राजा म्हणून ते इथं शिकारीला आले आणि त्यांचा आसू आणि ते नारीरूप झाले. नारीरूप झाल्यानंतर त्यांनी इथं देवीची सेवा केली. असं काशीकांतला चार मुलं झाले, बरेचसे असे आठ एक आहे त्याच्यात. आणि वेरूळ मातेमध्ये जे उलट माहिती तर देवी इथं रुसून आणि देवी हे केलं आणि मग त्यांनी सेवा केल्यानंतर त्या स्त्रीरूप होते ते येल राजा.
त्यांना सांगितलं बाबा तू पुरुष होतो म्हणे, त्याच्यामध्ये अर्धे नारी अर्धी पुरुष तिथे शिवालय तीर्थावर झाले असं काशीखंडामध्ये दिलेले. आणि वेरूळ मात्र दिले की औदुंबर तीर्थ, इथं औदुंबर तीर्थामध्ये स्नान केल्यानंतर त्यांना स्त्री रूप असे होतं, ते पुरुषत्व प्राप्त झालं. आणि इथून त्यांच्या नावाने येल गंगा जी वेरूळला गेली, तिचं उगम स्थान इथून आहे. येल त्यांच्या नावाने ती येल गंगा आहे आणि इकडे गिरजा गंगा आहे. दोन उगम स्थान आहे इथून. आणि औदुंबर तीर्थ आहे, म्हणजे हे पवित्र स्थान आहे आणि तीर्थस्थान आहे, ज्या एकदम म्हणजे हे जागृत स्थान असून ही देवी सगळ्या भक्तांचं जे नवस आमच्या ज्यांची जी नवसाला पावणारी आणि त्यांची जे इच्छा आकांक्षा ज्या असते मनात ती पूर्ण करून देते.
सरकार बाहेर नाही पेटवणार.
आणि त्याच्यामुळे हे माघ महिन्यामध्ये हजारो म्हणजे लाखोच्या लोक संख्येने इथे देवीच्या दर्शनासाठी भाविक येतात. इथे एकादशीच्या दिवशी का म्हणजे आपण जे काय म्हणतो ध्वजारोहण एखादा कार्यक्रम असतो म्हणजे त्याचा अगोदरच ध्वज हे केला जातो, तर तसा इथे एकादशीला ध्वज, त्याला काठी म्हणतो आपण देवी, त्या काठीला तिथं मारुतीच्या मंदिराच्या तिथं स्थान बसवले जाते एकादशीच्या दिवशी.
हे यांना घ्या इकडं.
आणि ती काठी आता आज म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी रात्री माघ पौर्णिमेच्या दिवशी तिथून रात्री बारा वाजायला देवीच्या दर्शनाला इथं येते. आणि त्याच्यानंतर आता तृतीयाला मग सांगता होतो, त्या दिवशी पण अभिषेक होतो. आज पण यात्रेच्या दिवशी आमचे अध्यक्ष तहसीलदार खुलताबाद असल्यामुळे त्यांच्या सकाळी त्यांच्या हस्ते अभिषेक होतो, आरती होती आणि इथं याला सुरुवात होती यात्रेला. आणि सायंकाळी काठी आल्यानंतर समजा यात्रेचे हे होती आणि सांगता तृतीयेला परत अभिषेक करून त्या दिवशी सांगता होती अशा देवीच्या. आणि इथं योगीराज भारती महाराज म्हणून त्यांनी तिथून ते गुप्त झाली, तर तिथून प्रसन्न केलं म्हणजे त्यांना महादेव त्यांना प्रसन्न होते. आणि महादेवाने सांगितलं हो तिथे देवी गुप्त झाली, ते तिला प्रसन्न करून आण. मग त्यांनी तिथे जाऊन तपश्चर्या केली आणि त्यांना देवी प्रसन्न झाली. देवीने सांगितलं बा तुला काय मागायचं, म्हणजे दर्शन. मग दर्शन दिलं आणि म्हणे माझ्या बरोबर तुम्हाला चालावं लागेल. तर म्हणे ठीक आहे, पण येईल, पण तिथं मी मागे फिरून पाहिजे, तिथं तुझं पा म्हणजे काय खांद्यावर घेऊन चाल, मी जिथं मागे फिरून पाहिजे तिथं मी थांबून.
तिकडे घोडे
मग तिथे ती इथपर्यंत आणलं. अं, योगीराज महाराजांनी इथं थोडं मागे फिरून पाहिल्यानंतर ती इथं चालले आणि त्यांनी मग देवीची स्थापना करून इथं मंदिर वगैरे हे त्यावेळेस फार म्हणजे काय त्यांचे समय काय केलं असेल हे तर देवीच जाणे.
तिकडून येतात.
त्या टायमाला काही नसताना त्यांनी मंदिर ओपन केलं आणि त्यांची सेवा करून जिवंत म्हणजे ज्या संजीवन समाधी म्हणतो आपण, ती संजीवन समाधी घेतलेली आज एक मंदिर तिथं आहे आणि ते पण जागृत आहे त्या महाराजांचं.
हा, खुशी होत. हा.
त्याच्यानंतर मग भरत महाराजांनी काही दिवस होते आणि मग त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या ओळखीचे हे भारती परिवार इथं पुजारी म्हणून आजपर्यंत आहे वंशजा.
येथील परिसरामध्ये जे नारळ दुकानदार होते, हॉटेल दुकानदार, यांना पूर्वीपासून काही व्यवस्था नव्हती. त्याच्यामुळे आमचे अध्यक्ष स्वरूप कंकाळ साहेब होते, त्यांना आम्ही सांगितलं बुवा यांची व्यवस्था काहीतरी आपण केली पाहिजे. त्यांनी ते हा उपक्रम हाती घेतला आणि या नारळ प्रसादाच्या या व्यापाऱ्यांची व्यवस्था आणि हॉटेलवाल्याची व्यवस्था करण्याचं ठरलं. आणि त्यानुसार संस्थांमार्फत इथं पंचवीस शॉपिंग म्हणजे ते दुकानचे गाळे काढण्यात आले आणि त्यांना भाड्याने दिलेत आलेले. हे काही त्यांना संस्थांमार्फत त्यांच्याकडून अनामत रक्कम सुद्धा घेतली घेत घेतलेली आहे. आणि आता त्या अशा पद्धतीने त्यांची व्यवस्था झाली आणि येणाऱ्या भाविकांची सुद्धा व्यवस्था झाली, व्यवस्थित दिसते असे संस्थांनी केले. आणि त्याच्यानंतर हॉटेलवाल्याचे पण ह्या साईडला चार गाड्या करताय, त्यांची पण व्यवस्था होणार आहे. आणि रोड इथून जो रोड होता तो इकडून केला, त्याच्यात बँडसीचे इंजिनियर यांनी तर चांगलं सहकार्य करून आम्हाला हे केलं याच्यासाठी, या कामासाठी. बोलते साहेब इंजिनियर यांनी पण चांगलं
नमस्कार. महेशमाळ लामणगाव ग्रुप ग्रामपंचायत देवी गिरिजा माता यात्रेनिमित्त स्वागत आहे. येणाऱ्या स मी सरपंच या नात्याने येथील स प्रशासकीय सुविधा, पार्किंग, आरोग्यसेवा आणि दुकानाच्या जागेनिमित्त पोलीस बंदोबस्त व्यवस्था करून दिली आहे. आणि येथे ग भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही सगळी व्यवस्था केली आहे. ग्रामपंचायत येथील सगळे नियम पाळून, स स्वच्छतेचे नियम पाळून कर्मचारी, सदस्य आणि ग्रामसेवक यांनी खूप मदत केली आहे. धन्यवाद.